हिंदी सक्तीकरणाच्या संदर्भात तुम्ही म्हटलेला की आंदोलनाची वेळ येऊन देणार नाही आणि जी आर मात्र रद्द झाला परंतु आता दोन ठाकरे बंधू एकाच मंचावरती विजयी सभा करण्याकरता येणार आहेत याकडे या दृष्टिकोनातून कसं उद्याच्याला प्रत्येकाला अधिकार आहे आज आंदोलन कशाचं होणार होतं पाच तारखेला की ते थांबवावं म्हणून जी आर रद्द केला मुख्यमंत्र्यांनी हो ते थांबलेलं आहे आता पहिल्यांदा त्यांनी डिक्लेअर केलं की बाबा आम्ही काही काढणार नाही पुन्हा काही त्यांचे काय आहे ज्या अशा प्रकारच्या गोष्टी ना प्रत्येकजण त्याच्यामध्ये राजकीय अँगलने बघतो उद्या महानगरपालिकेच्या निवडणूक आहे उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे मग त्याच्यातून आपल्याला ह्याचा काही फायदा उठवता येईल का त्याच्यातून आता ह्यांनी जर रद्द केलं तर मग गप्प बसलं तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही म्हणून विजयोत्सव साजरा केला तर त्याच्यातनं काहीतरी वातावरण निर्मिती करता मा, येईल का असा काही आराखडे त्यांचा असेल त्याच्या पद्धतीनं त्यांना म्हणजे प्रत्येकाला मुभा आहे माझं तसं म्हणणं नाही उगीच माझ्या नावावर काही खपवायला जाऊ नको मी स्पष्टपणे परवा पुण्यामध्ये सांगितलं एक कुणाच्या बरोबर जावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे त्या त्या पक्षाच्या प्रमुखांचा प्रश्न आहे उगीच काहीतरी ब्रेकिंग न्यूज लावायला अजित पवार असं म्हणले अरे काही अजित पवार म्हणलाच नाही ना ते दोघं बंधू ठरवतील त्यांनी काय करावं काय नाही त्याच्यात आम्ही लोकांनी नाक खोपसायचं काय कारण पंचायत जेवढ्या व्यक्ती असतात जेवढी मतं असतात प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं तिथं भूमिका मांडण्याचं काम करत असतं सरकार शेवटी सर्व अर्थाने विचार करून निर्णय घेत असतात आता था, तुम्हाला माहिती आहे की माग छत्रपती संभाजीनगर करत असताना उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगर करण्यात आलं त्याच्यानंतर पुन्हा एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं आणि त्यांनी छत्रपती संभाजीनगर केलं उस्मानाबादचं धाराशिव केलं अहमदनगरचं अहिल्यानगर नगर, नगर केलं अशा वेगवेगळ्या वेग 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 गोष्टी करतात आपल्या तुम्ही जर बघितलं उत्तर प्रदेशमध्ये देखील अनेक जिल्ह्यांची नावं अनेक जिल्ह्यांची नावं मायावती ज्यावेळेस प्राय चीफ मिनिस्टर होत्या त्यावेळेस त्यांनी बदललेली आहे आता पूर्वी आपल्या मुंबईला बॉम्बे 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 करायचे आता मुंबई असं करायला किंवा पूर्वी पुण्याला पुन्हा पुन्हा करायचे आता पुणे किंवा चेन्नई चेन्नईला मद्रास आपण म्हणायचो किंवा बेंगलोर आता आ, लो, नी आ, तर आता बंगळुरू असं काहीतरी पिक्चर लोकशाहीमध्ये ते लोकांनी त्यांना निवडून दिलेलं असतं आणि लोकशाहीमध्ये जनतेचा आदर करून राज्यकर्त्यांना निर्णय घ्यावे लागत असतात त्या पद्धतीनं लोक मागण्या करत असतात त्या मागण्या योग्य वाटल्या तर निर्णय होतात नाही वाटल्या तर निर्णय होत